नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy Pusad या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आधुनिक भारताचा इतिहास पाहणार आहोत. सर्व प्रश्न विशेष म्हणजे वन लाईनर प्रश्न असतील आणि आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला कोणताही जरी पेपर दिला तरी आपल्याला महाराष्ट्रातील समाजसुधारक याच्यावर प्रश्न येतात म्हणजे येतातच. म्हणून आजचा जे व्हिडिओ लेक्चर आहे विशेषतः महाराष्ट्राचे समाजसुधारक आहे त्यांच्यावरच आहे, म्हणून हा लेक्चर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. 20 प्रश्न घेतलेले आहे आणि 20ही प्रश्न MPSC, NTPC, TAIT, TET, BMC, SSC GD आणि पोलीस भरती होणारी त्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. विशेषतः MPSC जे आहे, MPSC मध्ये आता कंबाईनचा फॉर्म तुम्ही भरला असेल, कंबाईनच्या फॉर्ममध्ये <clears throat> तुम्ही जर PSI, STI, ASOचा पेपर देत असाल तर त्याच्यामध्ये वन लाईनर प्रश्न विशेषतः महाराष्ट्रावर येतात, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यानंतर तुम्ही शिक्षक भरती देत असाल, TAIT शिक्षक भरती, बरोबर आहे, त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर पोलीस भरतीमध्ये तर हे प्रश्न खूप फेवरेट आहेत, हे विचारतात म्हणजे विचारतातच, म्हणून संपूर्ण लेक्चर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमचे जेवढे बी प्रश्न असतील ते सर्व काही प्रश्न तुमचे क्लिअर होतील. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? इथं खाली तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए जगन्नाथ शंकर सेठ, ऑप्शन क्रमांक बी आचार्य बाळशास्त्री जांभेकर, ऑप्शन क्रमांक सी लोकमान्य टिळक की ऑप्शन क्रमांक डी गोपाळ हरी देशमुख. यापैकी तुम्हाला जर कोणालाही प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून द्या क्वेश्चन क्रमांक 1 आणि त्याचं उत्तर. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी इथं तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर सांगणारच, सोबत तुम्हाला एक्स्ट्रा माहिती देण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून तुम्ही जर त्याची नोट्स बनवत असाल तर तुमची जी नोट्स बनेल त्या नोट्समध्ये तुम्हाला एक्स्ट्राची माहिती तुम्हाला ॲड करता आली पाहिजे. अशा पद्धतीनं मी तुम्हाला माहिती सांगणार आहोत. पहिलाच प्रश्न आहे, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ही स्थापना केलेली आहे जगन्नाथ शंकर सेठ. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. जगन्नाथ शंकर सेठ, त्यांना नाना शंकर सेठ सुद्धा ही म्हणतात, त्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे सुद्धा म्हणतात. मग हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असं कोणी त्यांना म्हणजे उच्चारलं किंवा मग त्यांचा उद्गार काढला, तर त्याचा आन्सर आहे आचार्य अत्रे. आचार्य अत्रेंनी सांगितलेलं आहे की नाना शंकर सेठ हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आहे. ओके, त्यानंतर मुंबईचे शिल्पकार म्हणून नाना शंकर सेठला ओळखतात. त्यानंतर हे जे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी आहे याची स्थापना कधी झाली तर 1823 मध्ये याची स्थापना झालेली आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण प्रश्न तुम्ही क्लिअर करून घ्या.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, यांच्यावरही बरेचसे प्रश्न आहे. लोकमान्य टिळक सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे आणि गोपाळ हरी देशमुख सुद्धा आपल्याला महत्त्वाचे आहे. याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. ओके, समोरचा प्रश्न आपण पाहणार आता. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. पहा, 1832 मध्ये दर्पण हे पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? 1832 मध्ये दर्पण हे पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? ऑप्शन आहे तुम्हाला जगन्नाथ शंकर सेठ, ऑप्शन क्रमांक बी आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर, ऑप्शन क्रमांक सी लोकमान्य टिळक आणि ऑप्शन क्रमांक डी गोपाळ हरी देशमुख. मग या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला माहीत असेल तर. पहा, दर्पण हे पहिलं मराठी वृत्तपत्र आहे म्हणून हे अतिशय महत्त्वाचं आहे, वारंवार विचारलेला प्रश्न आहे आणि मोस्ट IMP प्रश्न आहे, मोस्ट IMP प्रश्न आहे म्हणून हे तुम्हाला यायलाच पाहिजे. ओके, मग हे प्रश्न तुम्ही लक्षात घ्या, मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती सांगतो. तर हे जे 1832 मध्ये दर्पण पहिलं वृत्तपत्र आलं होतं ते आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर दर्पण आणि दिग्दर्शन असे दोन, एक पत्र आहे आणि दिग्दर्शन जे आहे ते मासिक आहे. ते मासिक म्हणजे काय, तर ते महिन्याला प्रकाशित होत होतं. ते 1840 मध्ये झालं होतं. 1840 मध्ये दिग्दर्शन हा मासिक आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलेला आहे. मासिक कोणता आहे तर दिग्दर्शन, आणि दर्पण काय वृत्तपत्र होतं. त्याचसोबत आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी काय काय केलं, कोणते कोणते ग्रंथ लिहिले याच्यावरही प्रश्न येतात. म्हणून मी म्हणतो की त्यांचे ग्रंथ सुद्धा लिहून घ्या आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचे, तुम्ही नोट डाऊन करा, संपूर्ण माहिती तुम्हाला प्रत्येक माहिती मी सांगणार आहोत. पहा, हिंदुस्थानचा इतिहास हा एक त्यांनी ग्रंथ लिहिला, त्याचबरोबर इंग्लंडचा इतिहास अशा पद्धतीचा दुसरा ग्रंथ लिहिला त्यांनी, बरोबर आहे. हे सर्व काही गोष्ट लक्षात ठेवा. आणि शून्यलब्धी हा सुद्धा एक ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी. त्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. क्वेश्चन क्रमांक तिसरा पहा, प्रभाकर हे साप्ताहिक कोणाचे होते? साप्ताहिक आणि वृत्तपत्र त्यासोबत मासिक हे तुम्हाला लक्षातच ठेवायचे आहे. वारंवार तुम्हाला प्रश्न येतात, असे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही वारंवार पेपरमध्ये पाहिलेले असतील. मग या प्रश्नाचे ऑप्शन तुम्हाला इथं दिलेले आहे प्रभाकरचं. पहा, ऑप्शन क्रमांक ए भाऊ महाजन, ऑप्शन क्रमांक बी आचार्य बाळशास्त्री जांभेकर, ऑप्शन क्रमांक सी लोकमान्य टिळक आणि ऑप्शन क्रमांक डी गोपाळ हरी देशमुख. असे ऑप्शन राहतात की ते तुम्हाला नेहमी कन्फ्यूज करतात. मग हे प्रभाकर साप्ताहिक कोणाचं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. मी सांगतो तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय होतं. प्रभाकरमध्ये शतपत्र लिहिते, शतपत्रे, हे शतपत्रे कोणी लिहिली हे प्रश्न वारंवार आलेला आहे. प्रभाकर या वृत्तपत्रात किंवा साप्ताहिकात कोणी शतपत्र लिहिलेले आहे? तर शतपत्रे अतिशय महत्त्वाचं आहे. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुखनी शतपत्रे लिहिलेली आहे. हे या प्रश्नाचं उत्तर. शतपत्रे जर कोणी लिहिली असं विचारलं तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. परंतु जर तुम्हाला म्हटलं प्रभाकर हे कोणाचं आहे तर त्यांचं उत्तर आहे भाऊ महाजन. भाऊ महाजन यांचं प्रभाकर हे वृत्तपत्र होतं. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर भाऊ महाजन आहे. आणि शतपत्रे कोणी लिहिली आहे प्रभाकर वृत्तपत्रात? तर प्रभाकर वृत्तपत्रात शतपत्रे लिहिली गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेली आहे. त्यांना लोकहितवादी म्हणतात, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. त्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. पहा, चौथा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. भारत सेवक संघाची स्थापना कोणी केली? भारत सेवक संघाची स्थापना कोणी केली? हेही प्रश्न महत्त्वाचा आहे. ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. पहिला ऑप्शन आहे भाऊ महाजन, दुसरा ऑप्शन आहे आचार्य विनोबा भावे, तिसरा ऑप्शन आहे नामदार गोखले आणि चौथा ऑप्शन आहे गोपाळ हरी देशमुख. मग या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका जर माहीत असेल तर. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे नामदार गोखले. भारत सेवक संघाची स्थापना कोणी केली? तर नामदार गोखले यांनी केलेली आहे. मग याच्यामध्ये विनोबा भावे सुद्धा अतिशय महत्त्वाचे, यांच्याबद्दलही प्रश्न पाहणार आहोत आपण. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख तर आपण पाहिलेलंच आहे की शतपत्र यांनी लिहिली होती. भाऊ महाजनचं ते पत्र होतं, म्हणजे साप्ताहिक होतं प्रभाकर नावाचं, त्याच्यामध्ये लोकहितवादींनी काय लिहिलेले आहे? शतपत्रे आत्ताच पाहिलेलं आहे. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत आता. प्रश्न क्रमांक 5वा तुमच्या स्क्रीनवर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. तुम्ही संपूर्ण प्रश्न पहा आणि आपले एकूण एक डाऊट क्लिअर करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आले पाहिजे, कारण हे वारंवार विचारलेले प्रश्न आहेत. ओके, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणाची आहे? खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणाची, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आणि ही यमुना पर्यटन ही मराठीतील पहिली कादंबरी आहे. पहिली कादंबरी कोणती? तरीही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं पाहिजे की पहिली कादंबरी कोणती आहे, तर यमुना पर्यटन ही सर्वात पहिली कादंबरी आहे. याचे ऑप्शन आहे पंडिता रमाबाई, दुसरं ऑप्शन आहे ताराबाई शिंदे, तिसरं ऑप्शन महात्मा फुले आणि चौथं बाबा पद्मनजी. अशा पद्धतीचं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. सांगा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा विद्यार्थी मित्रांनो. जोपर्यंत तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप नाही करणार तोपर्यंत मला समजणार नाही की तुम्हाला कितीपर्यंत येते, आहे की नाही. तर तुमचं ऑप्शन पूर्ण काही बरोबर असलं पाहिजे. ऑप्शनचे उत्तर बरोबर देण्याचा प्रयत्न करा. चला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून द्या.
चला, मी सांगतो तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते. या प्रश्नाचं उत्तर आहे बाबा पद्मजी. बाबा पद्मजी यांनी काय केलेलं आहे? यमुना पर्यटन ही कादंबरी लिहिलेली आहे आणि ही मराठीतील पहिली कादंबरी आहे. जर तुम्हाला असा प्रश्न आला की पहिली कादंबरी कोणती आहे, तर यमुना पर्यटन आहे. त्याच्यानंतर समोरच्या क्वेश्चनकडे आपण जाणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, सहाव्या क्रमांकाचा प्रश्न पाहणार आहोत. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार विचारलेला प्रश्न आहे. याचे ऑप्शन आहे ए सावित्रीबाई फुले, बी महात्मा फुले, सी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि डी गोपाळ हरी देशमुख. हे चार प्रश्नाचे म्हणजे चार ऑप्शन दिलेले आहे तुम्हाला आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? जर माहीत असेल तर उत्तर द्या, नाही तर मी सांगतोच. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा फुले. महात्मा फुलेंनी काय केलं होतं? तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना 1863 मध्ये केली होती. कधी? तर 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. त्याचसोबत त्यांनी काय केलं होतं महात्मा फुले? महात्मा फुले अतिशय महत्वाचे आणि थोर विचारवंत होते, जे की महाराष्ट्रातले होते आणि यांनी खूप काही महत्वाचं कार्य केलेलं आहे. शिक्षणाबद्दल असेल किंवा मग मुलींचे शिक्षण असेल, बरेचसे त्यांनी समाजसुधारकामध्ये बराचसं मोलाचं योगदान दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो आणि खूप महत्वाचं आहे. मग महात्मा ही पदवी कोणी दिली महात्मा फुलेला, हेही प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. महात्मा ही पदवी मुंबईच्या जनतेनं दिलेली आहे. ओके, कोळीवाडा येथे एक समारंभात रावबहादूर वडेकर यांच्या हस्ते मुंबईच्या जनतेनं त्यांना पदवी दिली. काय म्हटलं मी? तर रावबहादूर वडेकर यांनी मुंबईच्या जनतेनं, मुंबईची जनता यांनी काय केली? यांनी महात्मा फुलेंना महात्मा ही पदवी दिलेली आहे. मग कोणाच्या हस्ते दिली? तर राव बहादूर वडेकर यांच्या हस्ते. कुठं दिली? तर कोळीवाडा येथे एक समारंभ होता, त्याच्यामध्ये महात्मा ही पदवी त्यांना देण्यात आली, बहाल करण्यात आली. त्याचसोबत महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हे प्रश्नही खूप वेळा आलेला आहे की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 मध्ये महात्मा फुले यांनीच केलेली आहे. त्यासोबत नाव्याचा संप त्यांनी घडून आणलेला आहे 1865 मध्ये. त्याचसोबत त्यांच्यावर विचार कोणत्या व्यक्तीचा म्हणजे कोणत्या व्यक्तीच्या पुस्तकाचा किंवा मग व्यक्तीचा विचार त्यांच्यावर होता, अशा पद्धतीचा प्रश्न जर आला, प्रभाव होता, तर हे प्रश्न तुम्हाला खूप वेळा येतात. पहा, थॉमस पेनच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव त्यांच्यावर होता. थॉमस पेनची कोणता? राईट्स ऑफ मॅन या प्रश्नाचा या प्रश्नाचं उत्तर असंच द्यायचं आहे आपल्याला, थॉमस पेनच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव त्यांच्यावर होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे समजून घ्या की यांनी काय केलं होतं, तर शेतकऱ्याचं असूड हा एक ग्रंथ लिहिला आहे, शेतकऱ्यांचा असूड. त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नाची वाचा फोडलेली आहे त्यांनी. त्यासोबत शिवाजी महाराजांचे बरेचसे पोवाडे त्यांनी लिहिले होते. आणि त्यांनी काय केलं होतं, तर ज्यावेळेस प्रिन्स ऑफ ड्यूक हे भारत भेटीवर आला होता, तर तिथं शेतकऱ्याच्या वेशात जाऊन त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न मांडले होते. असे बरेचसे काही प्रश्न आहेत, ते समोर आपण बरेचसे प्रश्न क्लिअर करणार आहोत. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार. पहा, क्वेश्चन क्रमांक सातवा, दत्त महात्म्य हे 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? दत्त महात्म्य हे 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन इथं दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक ए पंडित नेहरू, ऑप्शन क्रमांक बी आचार्य बाळशास्त्री जांभेकर, ऑप्शन क्रमांक सी दादाभाई नौरोजी आणि ऑप्शन क्रमांक डी वासुदेव बळवंत फडके. अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाचं उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके यांनी काय केलेलं आहे, तर हे दत्त महात्म्य नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे 7000 ओव्यांचा. आणि वासुदेव बळवंत फडके कोण आहेत, तर यांनी इंग्रजांच्या नाकात जीव आणला होता. अतिशय महत्वाचे जे आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखतात, आद्य क्रांतिकारक कोण आहे, तर वासुदेव बळवंत फडके आहे, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. आता आठव्या क्रमांकाचा प्रश्न पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, जांभईकरांनी लिहिलेले पुढीलपैकी ग्रंथ कोणते किंवा कोणते ग्रंथ लिहिले त्यांनी? जांभईकरांनी लिहिलेले पुढीलपैकी कोणते ग्रंथ आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए लंकेचा इतिहास, ऑप्शन क्रमांक बी भारत खंडपर्व, ऑप्शन क्रमांक सी ओरायन आणि ऑप्शन क्रमांक डी हिंदुस्थानचा इतिहास. अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पहा, आचार्य बाळशास्त्री जांभेकर अतिशय महत्त्वाचे होते. त्यांनी दर्पण आणि दिग्दर्शन नावाचे वृत्तपत्र आणि मासिक सुरू केले होते. त्याचसोबत त्यांनी आताच मी सांगितलेलं होतं की हिंदुस्थानचा इतिहास त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, ग्रंथ लिहिलेला आहे. हिंदुस्थानचा इतिहास किंवा मग इंग्लंडचा इतिहास असा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते, वारंवार विचारले जाणारे प्रश्न घेत आहे आपण. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी कोणत्या सभेची स्थापना केली? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर इथं गलत आलेलं आहे. हा प्रश्नच मूळतः चुकलेला आहे, म्हणून आपण आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण 10व्या क्रमांकाचा प्रश्न पाहणार आहोत. The High Caste of Hindu Woman हा ग्रंथ कोणी लिहिला? हा ग्रंथ कोणी लिहिला अशा पद्धतीचा प्रश्न आहे. वारंवार रिपीटेड प्रश्न आहेत. PYQs अशाच पद्धतीचे असतात विद्यार्थी मित्रांनो, जे वारंवार विचारतात. पहा, ऑप्शन क्रमांक ए पंडिता रमाबाई, ऑप्शन क्रमांक बी ताराबाई शिंदे, ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले आणि ऑप्शन क्रमांक डी बाबा पद्मजी. कोण लिहिलेला आहे The High Caste of Hindu Woman?
चला सांगण्याचा प्रयत्न करा. ऑप्शनमध्ये या प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाईंनी काय लिहिलेलं आहे? तर The High Caste of Hindu Woman हा नावाचा ग्रंथ लिहिला आहे. ओके, त्यानंतर त्यांनी काय केलं? खूप सारे प्रश्न आहे पंडिता रमाबाईवर, अतिशय महत्वाची आहे पंडिता रमाबाई, कारण त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या आहेत. शारदा सदनची स्थापना केलेली त्यांनी 1889 मध्ये शारदा सदनची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे ती त्यांनी काय केलेलं आहे आणखी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. बायबलचे मराठीत भाषांतर सुद्धा त्यांनी केलेले आहे. त्याचसोबत मुक्ती सदन आणि कृपा सदन हे सुद्धा त्यांनी स्थापन केलेले आहे. पहा, बरेचसे प्रश्न मी इथं तुम्हाला क्लिअर केलेले आहे. काय म्हटलं तर कृपा सदन, मुक्ती सदन हे पंडिता रमाबाईंनीच स्थापन केलेले आहे. त्यानंतर बायबलचे मराठीत भाषांतर सुद्धा त्यांनी केलेले आहे. 1889 मध्ये शारदा सदन सुद्धा स्थापन केलेलं आहे, शारदा सदन. त्याचसोबत आर्य महिला समाजाची संस्थापक सुद्धा ते होते. ओके, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. 10व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला कळाला असेल. त्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, 11व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. कोणाच्या स्मरणार्थ 3 जानेवारी हा बालिका दिवस म्हणून साजरा करतात? कोणाच्या स्मरणार्थ? इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए पंडिता रमाबाई, ऑप्शन क्रमांक बी ताराबाई शिंदे, ऑप्शन क्रमांक सी सरोजिनी नायडू, ऑप्शन क्रमांक डी सावित्रीबाई फुले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सावित्रीबाई फुले. 3 जानेवारी हा बालिका दिवस म्हणून साजरा करतात. आणि यांच्या हे जे आहे पहिली मुख्याध्यापिका होती आणि महात्मा फुलेची पत्नी असल्यामुळं त्यांनी बरंचसं काही स्त्रियांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, शिकवलेलं आहे आणि पहिली मुख्याध्यापिका होती. त्याचसोबत सावित्रीबाई फुले जे आहे त्यांनी सुबोध रत्नाकर, बावनकशी आणि काव्य फुले अशा पद्धतीचे पुस्तक सुद्धा लिहिलेले आहे. सोबतच त्यांनी खूप सारे म्हणजे ज्यावेळेस काय होतं तर 1887 मध्ये त्यांची मृत्यू झाली प्लेगच्या साथीची शुश्रूषा करताना, म्हणजे लोकांची सेवा करत असताना त्यांची मृत्यू झालेली आहे. म्हणून हे अतिशय महत्त्वाचे आहेत. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना एक वेगळं वळण लावलेलं आहे, अभ्यासाचं वळण, शिक्षणाचं वळण लावलं होतं. ओके, त्यानंतर 12वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचा जन्म झाला? निफाड येथे कोणाचा जन्म झाला अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे यांचा निफाड येथे काय झालेला आहे तर जन्म झालेला आहे अशा पद्धतीचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. डायरेक्टली मी तुम्हाला आता प्रश्न सांगत आहे, त्याचे उत्तर सांगत आहे. पहा, त्यानंतर 13व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. मराठीचे जॉन्सन म्हणून कोणाला ओळखतात? मराठीचे जॉन्सन म्हणून कोणाला ओळखतात अशा पद्धतीचा प्रश्न आहे.
चला, सांगण्याचा प्रयत्न करा. पहा, विष्णुशास्त्री पंडित ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक बी दादोबा पांडुरंग तर्खडकर, दाडोबा झाला इथं, दादोबा पाहिजेत. त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर. पहा, अतिशय महत्वाचे आहे. सांगा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हणतात? तर मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात, हे लक्षात घ्या. म्हणून मराठी जॉन्सन त्यांना म्हणणार नाही. तर मराठी भाषेचे व्याकरणकार विष्णुशास्त्री चिपळूणकर सुद्धा आहेत, आहे की नाही? त्यांना मराठी गद्याचे जनक सुद्धा म्हणतात. विष्णुशास्त्री चिपळूणकरला मराठी गद्याचे जनक सुद्धा म्हणतात. परंतु आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पाहायचं आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठीचे जॉन्सन म्हणून ओळखल्या जातात, ओळखतात. त्यानंतर 14वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दलिताचा मुक्तिदाता असं कोणी म्हटलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दलितांचा मुक्तिदाता असं कोणी म्हटलं? मग या प्रश्नाचं उत्तर द्या, सांगण्याचा प्रयत्न करा. पहा, ऑप्शन क्रमांक ए महात्मा गांधी, ऑप्शन क्रमांक बी सयाजीराव गायकवाड, ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले, ऑप्शन क्रमांक डी राजर्षी शाहू महाराज. ओके, मग या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सयाजीराव गायकवाड यांनी काय म्हटलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दलिताचा मुक्तिदाता असं म्हटलेलं आहे. आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. पहा, 15व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा कुठे दिली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा कुठे दिली? ऑप्शन क्रमांक ए मुंबई, ऑप्शन क्रमांक बी कोल्हापूर, ऑप्शन क्रमांक सी नागपूर, ऑप्शन क्रमांक डी येवला. कुठे दिलेली आहे? सांगण्याचा प्रयत्न करा. चला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा येवला येथे केलेली आहे. कुठे केलेली आहे? तर येवला येथे धर्मांतराची घोषणा केलेली आहे. परंतु नागपूर येथे जाऊन त्यांनी धर्म परिवर्तन केलं होतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहू. 16वा क्रमांकाचा प्रश्न आहे, भोगावती नदीवर राधानगरी हे धरण कोणी उभारले? भोगावती नदीवर राधानगरी हे धरण कोणी उभारले? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. सांगण्याचा प्रयत्न करा. प्रश्न ऑप्शन क्रमांक ए सयाजीराव गायकवाड, ऑप्शन क्रमांक बी जमशेदजी टाटा, ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले, ऑप्शन क्रमांक डी राजर्षी शाहू महाराज. आता हे जे भोगावती नदीवरचं धरण आहे, हे तुम्हाला भूगोलमध्ये प्रश्न येते आणि तुम्हाला इतिहासात सुद्धा प्रश्न येऊ शकते, म्हणून हे महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हे विचारलेलं आहे, वारंवार विचारलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. कोल्हापूर संस्थानाचे ते राजे होते.
आणि दलितांसाठी किंवा मग जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अतिशय मोलाची कामगिरी केली. सोबतच त्यांनी वसतिगृह स्थापन केले आहे की नाही, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी चांगल्या केलेल्या आहे. मग त्यानंतर समोरचा प्रश्न पाहू, 17व्या क्रमांकाचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिले लोक काय करायचे तर आपल्यापेक्षा खालच्या जातीच्या लोकांना पाणी भरण्याचं, गावात फिरण्याचं असं म्हणजे एक बंधन होतं आहे की नाही. त्या बंधनातून मुक्त करण्यासाठी त्यांनी एक म्हणजे एक पाऊल उचलला. ओके, मग त्यांचं नाव काय आहे? पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला? ऑप्शन क्रमांक काय आहे? ए आहे पंडिता रमाबाई, ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले, ऑप्शन क्रमांक डी राजर्षी शाहू महाराज. पहा, बऱ्याचशा जणांना वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रश्नाचं उत्तर असेल किंवा मग राजर्षी शाहू महाराज हे प्रश्नाचं उत्तर असेल, बरोबर आहे, परंतु इथं तुम्ही चुकता. ऑप्शन असेच असतात की जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज करतात. हे दोन्हीही या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता, बरोबर आहे, खूप महत्त्वाचं काम केलं होतं त्यांनी. त्यानंतर नाशिक येथे काळाराम मंदिराचं जे समजा काळाराम मंदिरामध्ये लोकांना, अस्पृश्य लोकांना प्रवेश नव्हता, तर त्यासाठी त्यांनी एक संप म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण, जसं की त्याला संप केला म्हणा किंवा मग एक विरोध केला त्यांनी. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा फुले यांनी काय केलं होतं तर त्यांनी केलं होतं आपल्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला होता. ओके, त्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे जाणार आहोत आपण. पहा, 18व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. आर्य महिला समाजाची संस्थापक कोण आहे? आर्य महिला समाजाचे संस्थापक आताच प्रश्न सांगितलेला आहे. प्रश्नाचं उत्तर आहे पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांनी काय केलं होतं तर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाचे संस्थापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे किंवा मग संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे, आर्य महिला संस्था. ओके, त्याचबरोबर शारदा सदन त्यांनी 1889 आताच आपण पाहिलं होतं, मुक्ती सदन, कृपा सदन, बायबलचे भाषांतर मराठीत केले होते त्यांनी. खूप महत्त्वाचा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. पहा, तुम्हाला वाटत असेल इथं दयानंद सरस्वती आर्य महिला समाज नाही, तर यांनी पहा, लक्ष द्या, या प्रश्नाचं उत्तर हा नाही आहे. तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसते की आर्य महिला समाजाचा संस्थापक कोण आहे, बरोबर आहे. पहा समोरचा, आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. 19व्या क्रमांकाचा प्रश्न, रमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहे? ऑप्शन क्रमांक ए अण्णाभाऊ साठे, ऑप्शन क्रमांक बी बाबासाहेब पांडुरंग आढाव, ऑप्शन क्रमांक सी माजी मुख्यमंत्री वसंतरावजी देशमुख, त्यानंतर ऑप्शन क्रमांक डी आचार्य विनोबा भावे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. आचार्य विनोबा भावे हे काय आहेत? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहे? तर आचार्य विनोबा भावे आहेत. अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. त्यासोबत हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यांना वैयक्तिक सत्याग्रही सुद्धा म्हणतात. वैयक्तिक सत्याग्रही, पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण आहेत? तर आचार्य विनोबा भावेच आहेत. ओके मित्रांनो, आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत, 20व्या क्रमांकाचा प्रश्न. संत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही पदवी कोणी दिली? संत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही पदवी कोणी दिली? ऑप्शन क्रमांक ए आहे पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन क्रमांक बी पंडित मोतीलाल नेहरू, ऑप्शन क्रमांक सी कर्मवीर भाऊराव पाटील, ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. असे चार ऑप्शन आहे. या चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडा. चला, सांगण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रसंत ही पदवी संत तुकडोजी महाराजांना दिलेली होती. ओके, चला, अशा पद्धतीने आपण मोस्ट 20 प्रश्न पाहिलेले आहेत, जे की वारंवार पेपरमध्ये विचारतात आणि असे प्रश्न तुम्हाला नेहमी कन्फ्युजच करतील विद्यार्थी मित्रांनो. म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा. धन्यवाद तुम्ही पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून त्यांचा अभ्यास झाला पाहिजे. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.